विठ्ठल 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 तुझा सद अली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेत त्या पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. कला भेट घेळ दिवेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल. ओ भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज गादावली. तुझे नाम उठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा तरी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. पांडुरंगाला देखिला कळस डोळे तुला लाविते चंद्रभागेचे जागे पंढरी याच मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन झाले आता तू सकळ जनाचा दाता. घे कुशीत घे माऊली तुझ्या पायरी ठेवितो माता. माऊली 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 माऊली. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली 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 विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदेव हरे विठ्ठल देव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
भगवान की जय. महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम नित्यानंद शिर्डीच्या साईबाबा.
महाराज की जय. भगवान की जय. दिवा
वंदन वंदन बजरंग आई गाव देवी वंदे भारत सभी संतन की.
बली की जय. माते की जय. माते की जय. जय.
मी मनापासून पुन्हा एकदा सांगू इच्छितोय की आई उबाई मधुकर पाटील यांच्या स्मरणार्थ आज ही भजनरूपी सेवा मामा विठ्ठल कृष्णा भोईर तसेच आमच्या बाप्पा कमलाकरजी पाटील यांच्या मार्फत जी भजनरूपी सेवा मिळाली त्यांचं मनापासून आभार मानतोय. तसेच तुमच्यापर्यंत जो आवाज पोहोचवला त्यांचं मनापासून आमचं भजन म्हणजे टाळ्या वाजून त्यांचं खरोखर मनापासून आभार मानतात की खूप सुंदर अशी साऊंड सिस्टम खरोखर मनाला एक भावली आणि मनाला कुठेतरी एक हृदयामध्ये कोरून गेली, त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि या माऊलींना खरोखर पाच वर्ष आज पूर्ण झाले या पुण्यस्मरणाला. या माऊली मला आज आपल्यामध्येच आहेत, आपल्यामधूनच.